राज्यासह देशभरामध्ये आज पाचव्या टप्प्यासाठी मतदान होणार आहे. महाराष्ट्रामध्ये आज तेरा लोकसभेच्या जागांसाठी मतदान पार पडेल. धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, thane आणि मुंबईतील सहा मतदारसंघात मतदान प्रक्रिया ही पार पडणार आहे. दरम्यान एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा आज पणाला लागलेली आहे. तर देशभरात सुद्धा आज एकोणपन्नास जागांसाठी मतदान प्रक्रिया ही पार पडतीये आणि सकाळी सात वाजल्यापासून या मतदान प्रक्रियेला आता सुरुवात होतीये. त्यामुळे सर्वत्रच आज लोकशाहीचा हा उत्सव साजरा केला जाणार आहे. आपण पाहतोय आज पाचव्या टप्प्यासाठी मतदान पार पडतंय. महाराष्ट्रामध्ये हा खरं तर शेवटचा टप्पा आहे. कशा पद्धतीनं संपूर्ण दिवसभर ही मतदानाची प्रक्रिया राज्यभर आणि देशभर असणार आहे, Saam टीव्हीवर अतिशय वेगवान पद्धतीने आणि अचूकपणे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. आमचे पन्नास प्रतिनिधी महाराष्ट्रातील या तेरा मतदारसंघांमधून सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवणार आहेत. त्यामुळे आज दिवसभर आपण पाहणार आहोत लोकशाहीचा उत्सव. लोकसभेच्या पाचव्या टप्प्यासाठी आज मतदान हे पार पडत आहे. लोकसभेच्या पाचव्या टप्प्यासाठी आज मतदान पार पडतंय. तेरा मतदारसंघांमध्ये ही मतदान प्रक्रिया आज पार पडणार आहे. अनेक दिग्गजांच्या खरं तर प्रतिष्ठा पणाला लागलेल्या आहेत. आजची लढत ही अत्यंत महत्त्वाची आणि प्रतिष्ठेची मानली जाते. खरं तर महाराष्ट्रामध्ये राजकीय समीकरणं बदललेली आहेत. शिवसेनेची दोन शकलं झाली, राष्ट्रवादीची दोन शकलं झाली, भाजप आणि काँग्रेसची प्रतिष्ठा ही पणाला लागलेली आहे. आणि याच पार्श्वभूमीवर जनता नेमकी कोणाच्या बाजूने कौल देतीये यासाठीच म्हणून ही लोकसभा निवडणूक अत्यंत महत्त्वाची आणि आज खरं तर तेरा मतदारसंघांमध्ये ही लढत आहे. यामध्ये सहा मुंबईचे महत्त्वाचे मतदारसंघ आहेत. याशिवाय कल्याण, thane, पालघर, भिवंडी, दिंडोरी, धुळे, नाशिक या मतदारसंघांचा समावेश आहे. आणि यानंतर आपण थेट जाणार आहोत आमच्या प्रतिनिधींकडे. आपल्यासोबत दादरहून वैदेही काणेकर, अंधेरीहून सचिन गाड आणि गोरेगावमधून अक्षय बडवे, तर ठाण्याहून विनय म्हात्रे आहेत. आपण सगळ्यांकडनं खरं तर अपडेट्स घेणार आहोत. सुरुवातीला जाऊयात वैदेही काणेकर आपल्याकडे. वैदेही, आपण दादरमध्ये आहात, कशा पद्धतीने खरं तर वातावरण तिकडे पाहायला मिळतंय?
अ, नक्कीच मी दादर परिसरामध्ये आहे. आपण बघतोय की बालमोहन विद्यालय अ, परिसर आहे आणि या ठिकाणी काही वेळेतच जे आहे ते राज ठाकरे मतदान करण्यासाठी येणार आहे. आपण बघतोय की पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. अ, त्याचप्रमाणे खास कुमक जी आहे ती देखील मागवण्यात आलेली आहे. शंभर मीटर परिसरामध्ये खरं तर अ, कुठल्याही पद्धतीनं अ, अ, प्रवेश दिला जात नाहीये. मात्र मीडियाकर्मींना देखील या ठिकाणी बाहेर उभं करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मोठं मिसकॉर्डिनेशन दिसत आहे, कारण जिल्हाधिकारी अ, य- अ, यांनी सांगितलेलं आहे की आतमध्ये उभं राहण्यासाठी परवानगी आहे, मात्र पोलीस त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कुठलीही परवानगी सांगण्यात आलेली नाहीये. पण पासेसमध्ये जे आहे ते आतपर्यंत जाण्याच्या संदर्भात नियमावली जी आहे ती देखील त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामुळे थोडं मिसकॉर्डिनेशन जे आहे ते या ठिकाणी सध्या दिसून येत आहे. त्यामुळे मोठा गोंधळ उडण्याची देखील शक्यता जी आहे ती नाकारू शकत नाहीये. दुसरीकडे जर आपण बघितलं तर याच ठिकाणी जे आहे ते नाना पाटेकर, अत-, अतुल परचुरे, राज ठाकरे जे आहे ते अवघ्या काही वेळेमध्येच जे आहे ते वोटिंगसाठी येणार आहे. सात वाजलेले आहेत. शिवाजी पार्कमधील या ठिकाणी रहिवासी जे आहेत ते त्या ठिकाणी पोलिंग स्टेशनवर पोहोचलेले आहेत.
अगदी अगदी निश्चितच आता थोड्याच वेळात राज ठाकरे सुद्धा मतदानासाठी दाखल होतील. हळूहळू सगळेच मतदानासाठी दाखल होणार आहेत. यानंतर आपण जाऊयात गोरेगावमध्ये. अक्षय बडवे आमचे प्रतिनिधी आहेत. गोरेगावमध्ये कशा पद्धतीचं वातावरण पाहायला मिळते अक्षय?
निश्चितच सात वाजलेले आहेत. मी सध्या गोरेगावमधल्या पहाडी हायस्कूलमध्ये आहे आणि या ठिकाणी भाजपचे ज्येष्ठ नेते राम नाईक हे स्वतः मतदान केंद्रावर सातच्या आधीच येऊन पोहोचलेले आहेत. वयाच्या नव्वदाव्या वर्षी स्वतः त्यांचा उत्साह जो आहे तो लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी स्वतः राम नाईक या रांगेत उभे राहिलेले आहेत. आपण जर बघितलं तर रांग जी आहे ती आता गोरेगावमधल्या या केंद्रावर मोठी होऊ लागलेली आहे. रहिवासी जे आहेत ते बाहेर पडतात आणि मुंबईतला उकाडा पाहता नागरिकांनी देखील सकाळीच सकाळच्या वेळेत मतदान करण्याचं पसंत केलेल्याचं आपल्याला चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. राम नाईक स्वतः या लाईनमध्ये उभे आहेत. पहिला, दुसरा, तिसरा नंबर जर आपण बघितलं तर या केंद्रावर राम नाईक स्वतः आहेत. मुंबई उत्तर पश्चिमचा हा मतदारसंघ असल्यामुळे अमोल कीर्तीकर जे आहेत ते देखील याच मतदान केंद्रावर काही वेळात मतदान करायला येणार आहेत. मात्र आता अवघ्या काही क्षणांमध्ये नागरिकांना आत सोडण्यात येईल आणि मतदानाची प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात येईल. आणि आपण जर पाहिलं तर मोठी रांग जी आहे ती आता या ठिकाणी मतदारांची सुरू झालेली आहे आणि अवघ्या काही क्षणांमध्ये प्रशासनाकडनं जी तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे.
अगदी निश्चित आता अवघ्या काही क्षणात मतदान प्रक्रियेला सुरुवात होते. मात्र त्याआधीच आपण पाहतोय मतदारांनी रांगा लावलेल्या आहेत. यानंतर आपण जाऊयात अंधेरीमध्ये. सचिन गड आमचे प्रतिनिधी आहेत. अंधेरी हा मतदारसंघ, अनेक सेलिब्रिटीज या मतदारसंघामध्ये राहतात. तिथे कशा पद्धतीनं परिस्थिती पाहायला मिळते?
नक्कीच अंधेरीत मतदानाला सुरुवात झालेली आहे. आपण अंधेरीच्या पूनमनगर येथे असलेल्या शाळेमध्ये आहोत, सेंट झेवियर शाळेमध्ये. आणि आपण जर बघितलं तर इथे मोठी रांग लागलेली आपल्याला दिसून येते. मोठा उत्साह आपल्याला इकडे मतदारांमध्ये दिसून येतोय. सक सात वाजता मतदानाला सुरुवात झाली, मात्र त्याआधी साडेसहा पासून नागरिक इथे उभे होते मतदानाच्या लाईनीमध्ये आणि कोण पहिलं मतदान करणार यासाठी देखील इकडे नागरिकांमध्ये चढाओढ लागलेली दिसून येते. प्रत्येक जर आपण मतदार इकडे बघितला तर त्याच्या हातात जे त्याचा I D आहे तो आहे, त्यासोबतच जे election कमिशन जे ओळखपत्र पाठवतं तुमचं मतदान कुठे होणार आहे तर त्या संदर्भात देखील त्यांच्या हातात कागदपत्र आपल्याला दिसून येतात. सर, सुबह सुबह आप आए थे, आए आए हो मतदान करने के लिए, क्या कहेंगे?
हाँ, वोट करने आना चाहिए, अपना राइट है. So everyone should come and vote. That's all I can say.
आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये मतदानाच्या टक्केवारीमध्ये कमतरता आली होती, मात्र मुंबईतलं आपल्याला सकाळचं चित्र तरी वेगळं दिसतंय. मोठी रांग इथे लागलेली आहे. आपण काही मतदारांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. सर, तुम्ही इथे आलात सकाळी सकाळी साडेसहा पासून इकडे लाईन लागली होती, मोठा उत्साह दिसतोय, काय वाटतं हे चित्र बघून तुम्हाला?
Huh?
ये बड़ी लाइन इधर लगी है वोटिंग के लिए, कैसा लग रहा है? आप खुद भी सुबह सुबह आए हैं वोटिंग करने के लिए.
We always early, early risers.
अच्छा है, अच्छा है. अभी अर्ली में आएगा तो डाल के जाएगा. हाँ, रश रहेगा तो अच्छा ही है ना, बहुत लोग डालने को आता है.
कई कई लोग वोटिंग नहीं करते, उनको क्या मैसेज देंगे आप?
नहीं, ऐसा नहीं करने का है, रिस्पॉन्सिबिलिटी है सबका, इसलिए वो लोग करने का ही है, किसी को करने का है, अपना अपना इंटरेस्ट से करने का बस.
आपण बघतोय की सकाळी सकाळी आलेले नागरिक देखील इकडे अ, मुंबईकरांना आवाहन करतायत की त्यांनी देखील अ, यावं आणि मोठ्या संख्येने मतदान करावं. आपण बघतोय की इथलं वोटिंग सुरू झालेलं आहे. लांब रांग इकडे लावण्यात आलेली आहे. सिनियर सिटीजनसाठी देखील इकडे विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे.
अगदी
पोलीस बंदोबस्त मोठा आहे आणि त्या पोलीस बंदोबस्तात बरोबर सहाच्या ठोक्याला इकडे वोटिंग सुरू झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
निश्चित.